नमस्कार मित्रांनो, मी सतीश. आतापर्यंत S R world the real life एक्सपिरियन्सवरती आपण माझे हिंदी भाषेतील ब्लॉग बघितलेत, परंतु हिंदी भाषेमध्ये आपल्याला इतका पाहिजे जितका प्रतिसाद मिळाला नसल्याकारणाने बऱ्याच दिवसांपासून आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ आले नव्हते. परंतु आजपासून आपण नवीन व्हिडिओ रिअल लाईफ एक्सपिरियन्सवरती आपल्या चॅनलवरती येत असून तरी आपण सर्वांना विनंती आहे की आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता लवकरात लवकर आजपासून आपल्या चॅनलवरती ज्या प्रत्यक्षिक घडामोडी ज्या घडतात, ज्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपण रोजच्या वा वार्ताहरपत्र किंवा बातम्या वाचतो किंवा न्यूज बघतो, त्यामध्ये ज्या घडत असलेल्या घडामोडी आहेत त्याच्यावरतीच त्याच्यावरतीच आज आपण बोलणार आहोत. तर आजपासून आपल्या या चॅनलवरती पूर्णपणे the real life experience काय असतो त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर कृपया करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थांबा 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 लग्न करतायत मुलगी, तू लग्न करतेस, मुला तू लग्न करतोयस, जरा थांब, आधी हा व्हिडिओ पूर्ण बघ आणि नंतर लग्नाला होकार दे आणि नंतर तू पण लग्नासाठी तयार हो. आजकाल बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या फसवल्या जात आहेत. तर व्हिडिओ आधी पूर्ण बघा. लग्न संस्था. तर आजचा पहिला विषय विवाह संस्था. भारतीय परंपरेमध्ये विवाह संस्था ही फार महत्त्वाची आहे. पाश्चात्य संस्कृतीमध्ये विवाह संस्थेला जितकं महत्त्व आहे त्याच्यापेक्षा भरपूर महत्त्व भारतीय संस्कृतीमध्ये आहे. पण आजकाल या जगामध्ये किंवा आजकालच्या धावत्या जीवनात आपण प्रेमविवाह किंवा ठ ठरा ठरलेला विवाह म्हणजे arrangemarriage किंवा lovemarriage या पद्धतीतले विवाह करतो. परंतु आपण खरोखर आजकाल ज्या घडत असलेल्या घडामोडी आहेत त्या म्हणजे की विवाह व्यवस्थेमध्ये लवकरात लवकर घेण्यात येणारे घटस्फोट. घटस्फोट होण्याचे काय कारणं आहेत हे आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण पूर्ण शेवटपर्यंत बघावे ही माझी आपल्याला विनंती. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर काय तुम्ही मुलगी बघितली का तुम्ही मुलगा बघितला? खरोखर तुम्ही प्रेमात पडलात मुलीच्या किंवा मुलगा प्रेमात पडला मुलीच्या? या सर्व बघत असताना तुम्ही फक्त बघता सुंदरता, तुम्ही बघतात फक्त तात तात्पुरता क्षण. पण या ठिकाणी जेव्हा तुम्ही प्रेमविवाह करतात तेव्हा त्यामागच्या गोष्टी बघत नसतात. शक्यतोवर भारतीय प लग्नव्यवस्थेमध्ये नव्याण्णव टक्के प्रेमविवाह हे आतापर्यंत अयशस्वी झालेले आहेत. ते आंतरजातीय असो या जातीय असो, कुठल्याही प्रकारचे असो. दुसरी गोष्ट एक की आपण arrangemarriage जेव्हा करतो आहे तर arrangemarriage करत असताना आपण परिस्थितीचा आढावा न घेता आपण मुलाच्या किंवा मुलीच्या पारिवारिक जीवनामधील पूर्णपणे आढावा न घेता, त्यांच्या प्रकारची पूर्णपणे माहिती न घेता आपण सरळ होकार देऊन लग्नाला तयार होतो. त्याच्यामागचा कारण हे असतं की आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपल्यालासुद्धा घाई आहे आणि मुलीलासुद्धा घाई असते. म्हणजे मुल मुल मुलावाले आणि मुलीवाले यांना फार घाई असते लग्नाची. कारण की काय झालेलं आहे की प्रत्येकाचे वेगवेगळे शौक झालेले आहेत, त्यामुळे आपण बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देत नाहीत आणि आपण लागतो लग्नाच्या मार्गाला. तर चला, पहिला विषय आपण करूया प्रेमविवाहासाठी. तर आजकाल मुलं मुली हे कॉलेज जीवनामध्ये एकमेकांच्या प्रेमात पडतात. कधी मित्र-मैत्रिणी म्हणून, कधीतरी कुठे कट्ट्यावरती वगैरे असं हॉटेल वगैरे किंवा जॉबमध्ये भेटून ते आपल्या प्रेमात पडतात आणि प्रेमात पडल्यानंतर ते एकमेकांना अट्रॅक्शनचं निर्माण होतं. तर ते काही दिवसांसाठी एकदम चांगले वागतात, सगळ्या काही गोष्टी होतात. नंतर ते कुठं आईवडिलांच्या दोघं मु मुलं मु मुलगा किंवा मुली यांच्या घराच्या ऑपोजिट जाऊन पडून जाऊन लग्न करतात. कोणी कोर्ट मॅरेज करतं समजा, कोणी मंदिरात जाऊन लग्न करतं, तर कोणी love marriage plus arrange marriage करून घेतं की एकमेकांच्या आईवडिलांना संबोधून ह्या गोष्टी करून घेतात. तर आपण त्या गोष्टींकडे जास्त म्हणजे पारिवारिक ज जीवनामध्ये आपण लक्ष देत नाहीत. तर शेवटी काय होतं की आजकाल आपण ज्या बातम्या बघतो आहेत त्या बातम्यांमध्ये की काही वर्ष राहिलात, काही दिवस राहिलात, काही महिने राहिलात, त्याच्यानंतर त्यांचा घटस्फोट झाला किंवा त्याच्यामध्ये काहीतरी कांड होतात. कांड म्हणजे जर सांगायला म्हटलं तर मुलाने मुलीचा खून केला किंवा मुलीने मुलाच्या मुलाचा खून केला, असल्या गोष्टी घडत असतात. तर त्यामुळे जर तुम्ही आंतरजातीय किंवा समजातीय वि विवाह करत आहात आणि तो पण तुम्ही प्रेमविवाह करत आहात, तर तुम्ही फक्त त्या ठराविक क्षणांसाठी तो वि विवाह ह्या गोष्टींना हे करतात. त्यामुळे सर्व लव्ह मॅरेज करणारे किंवा लव्ह प्लस अरेंज करणारे तर आपल्या आईवडिलांना विश्वासात घेऊन ह्या गोष्टी जर करत असणार तर मुलीने मुलांची आणि मुलाने मुलांची मुलीची या याची पूर्णपणे शाश्वती करून घ्यावी. कारण की मुलगी किंवा मुलगा आजकालच्या दुनियामध्ये एक सोडून हजारो अफेअर करतात. त्यामुळे एकमेकांची शहानिशा करणं गरजेचं आहे. मुलाच्या नातेवाईकांमध्ये चौकशी करणं गरजेचं आहे. मुलीच्या नातेवाईकांची ही चौकशी करणं गरजेचे आहे. तिचे भाऊ काय करतात, बहीण काय करतात, बहिणीचे घरचे काय करतात, भावाची बायको काय करते, तिचे घरचे कसे आहेत, तिचा परिवार कसा आहे, मुलीचा परिवार काय आहे, मुलगी किती किती दिवसांपासनं कॉलेजला आहे, ती हॉस्टेलला आहे का रूम करून राहते का कोणाच्या परिवारामध्ये राहते किंवा कोणत्या म्हणजे नातेवाईकांसोबत राहते किंवा आईवडिलांसोबत आहे, अपडाऊन करते आहे, घरी राहते किंवा जॉब करते, असल्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची जाणीव करून घेणे गरजेचं आहे. आता काय झालं आहे की या जीवनामध्ये आपण प्रत्येकजण स्वावलंबनी झालेले आहोत. आपण प्रत्येक आपल्याच पायावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतो. आपण करिअरला पहिल्यांदा चूज करतो, नंतर कॅरियर. कॅरियर म्हणजे पारिवारिक जीवन. तर करिअर करत असताना आपण ह्या गोष्टी बघतो की बाबा रे मुलगी चांगली आहे, मुलगा चांगला आहे, की बऱ्याच ठिकाणी ते जॉब करतात चांगल्या आहे, म्हणजे पब्लिक सेक्टर, म्हणजे जर पब्लिक सेक्टर म्हटलं I T companies झालीत, गव्हर्मेंट सर्वंट झालेत किंवा बँकिंग झालेत, असल्या बऱ्याच सेक्टरमध्ये मुली मुलं जॉब करत असतात. तर त्या ठिकाणी त्यांचं एकमेकांना भेटणं होतं, सगळं होतं आणि ह्या ज्या गोष्टी घडत असताना एकमेकांच्या प्रेमात पडतात, काय पडतात, तर त्यावेळेस ते म्हणतात की मला तुझ्याशी लग्न करायचं, मला तू आवडते. तर ह्या गोष्टी फक्त वरच्यावरती बघतात आणि त्या आपल्या घरच्यांना मनवतात किंवा ते स्वतःहून जाऊन कोर्ट मॅरेज करून घेतात. तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना आपण बाकीच्या गोष्टींचा विषय मनात आणत नाही. आणि त्यासाठी आजकाल ज्या घडत असलेल्या घटना आहेत की सगळ्यात जास्त या विवाह संस्थेमध्ये घटस्फोटासारख्या जे प्रक प्रकरणं आहेत ते कोर्टामध्ये सुद्धा प्रलंबित आहेत. आणि ज्या गोष्टी आहेत त्या रोज आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या परिवारामध्ये एक तरी घटना अशी आहे की घटस्फोटाला जाते. तरी आपल्याला एक विनंती आहे, असं काही करत आ आहे आपल्या सभोवताली असं काही घडत असेल तर कृपया करून मुलीची किंवा मुलाची पूर्णपणे प्रॉपर चौकशी करून त्यांच्याविषयी ज्या घ आहे गोष्टी त्या माहिती करूनच आपण लग्न या विवाह संस्थेला मान्यता द्यावी. चला आता आपला दुसरा टॉपिक दुसरा टॉपिक म्हणजे arrangemarriage. arrangemarriage करत असताना मध्यस्थी किंवा आपण कोणाच्या सांगण्यानुसार किंवा कोणाच्या सल्ल्यानुसार मुलगी असते की माझा नातेवाईक आहे, माझा टमका आहे, माझ्या मित्राची बहीण आहे, याची हे की माझा नातेवाईक आहे, ती आहे, तो आहे, तर अशा पद्धतीत आपण त्या मुलं मुलगा किंवा मुलगी बघायला जातो. तर मुलगा किंवा मुलगी बघायला गेल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, पण आपण मुलीला बघितल्यानंतर होकार देतो आणि मुलाने सुद्धा तेच गोष्ट केलेली असते, मुलगीसुद्धा तेच करते. आणि आईवडिलांना कधी कधी परिस्थिती असते की प्रत्येक गोष्ट अशी नसते की सर्व सारखं असेल. कधी कधी आईवडिलांची परिस्थिती गरिबीची असते, कधी कधी तानातानीची झालेली असते, कधी कधी ते मानसिक संतुलनसुद्धा बिघडलेलं असतं. कोणी म्हणतं की माझे आईवडील आजारी आहेत, कोणी म्हणतं की आमच्याजवळ टाईम नाही आहे, मुलीचं वय निघून गेलेलं आहे, मुलाचं वय निघून गेलेलं आहे. ह्या गोष्टी घडत असतात. त्यावेळेस आपण गर्दी घाईघाईमध्ये घाई गर्दीमध्ये हा निर्णय घेतो की चला करून टाकूया. म्हणजे दोन महिने तीन महिन्याचा कालावधी न घेता आपण कधी कधी पंधरा महिन्याचाही घे पंधरा दिवसाचाही घेतो. कधी कधी मुलगा आणि मुलगीचं सगळं झालेलं असतं की आपण चला ठराविक वेळेनंतर करू, पण मुलीवाले किंवा मुलावाले हे प्रत्यक्ष एकमेकांना काहीतरी खोटं बोलत असतात की मुलीचं वय किती आहे, मुलीचं शिक्षण किती झालेलं आहे, मुली का एकटी राहिली, मुलगी परिवारासोबत आहे, घरगुती आहे, की ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. तर arrangemarriage करताना आपल्याला ह्या सर्व गोष्टी बघायच्या आहेत की मुलगी खरोखर परिवारासोबत राहत होती का एकटी राहत होती, तिला कसं एकटं राहायला आवडतं. आजकाल काय झालेलं आहे बघा, एक सर्वसाधारण गोष्ट आहे, मुलीला मुलाचे आईवडील नको आहेत, पण मुलीला मुलाचे आईवडील हवेत. म्हणजे कसं की मुलगी म्हणते की मी माझे आईवडील सोडणार नाही, तू तुझे आईवडील सोड. तर खरोखर ही योग्य गोष्ट आहे का आपल्या भारतीय विवाह संस्थेमध्ये? तर अजिबात नाही. तर त्या कारणाने मुलीची प्रॉपर चौकशी आपण करावी आणि मुलीचे घरचे काय करतायत ह्या सर्व गोष्टी बघाव्यात. जर मुलीचा कोणतं परिवारातील कुटुंब म्हणजे काय होतं की जेव्हा आपण कुठली गोष्ट विकत घ्यायला जातो किंवा शोरूमला जातो तर त्यावेळेस तो सेल्समन असतो, तसा तो एक मध्यस्थी किंवा मुलीचे नातेवाईक किंवा मुलाचे नातेवाईक ते फार मोठ्या मोठ्या गोष्टी करत असतात की आमची मुलगी असं आहे, आमचं असं आहे, तसं आहे, तसं आहे, ते आमचं हे, म्हणजे बऱ्याच गोष्टी सांगत असतात. आपण त्या मुळापर्यंत जात नाहीत. तर मुळापर्यंत न जाण्याकारणाने काही दिवसानंतर आपल्या परिवारामध्ये, आपल्या सुखी संसारामध्ये घटस्फोट नावाचा प्रकार तयार होतो आणि त्यामुळे मुलीची आणि मुलाची फॅमिली आणि मुलगा आणि मुलगी हे सर्व डिस्टर्ब होतं. त्याच्यानंतर जर अपत्य असेल झालेलं तर ते सुद्धा होतं, डिस्टर्ब होतं. तर डिस्टर्ब होत असल्याकारणाने म्हणजे एक नाही तर तीन तीन चार चार म्हणजे दोन दोन परिवाराचं पूर्ण आयुष्य बर्बाद होतं. तर त्यासाठी arrangemarriage करत असताना मुलीची सखोल चौकशी करावी आणि मुलाची सुद्धा सखोल चौकशी करावी. असं नाही की आपण चौकशी न करता आपण लग्नाला उभं राहतोय. लग्न करताना आजकालच्या जीवनामध्ये फार मोठी आर्थिक देवाणघेवाण होते, आर्थिक उलाढाल होते. त्या आर्थिक उलाढालीमध्ये आपल्याला बऱ्याचसं नुकसान सहन करावं लागतं, कारण की या जीवनामध्ये जे धावपळ झालेली आहे त्याच्यामध्ये फक्त क्षणिक सुखांसाठी असते. मुलगी म्हणते की मला तुझे आईवडील आवडणार नाही, मला त्यांच्यासोबत राहायचं नाही, मला एकटं राहायचं आहे. मुलगा म्हणतो की नाही, मला ते आवडत नाही, मला तू हे, मला तू माझी हवी. आणि त्याच्यामध्ये arrangemarriageमध्ये मुलीचे काही दिवसांनी तिचे जे पर्सनल जीवन पर्सनल म्हणजे वैयक्तिक जीवनातील कॉलेज लाईफमध्ये किंवा तिच्या व्यावसायिक जीवनातील तिचे काही अफेअर असतात, ते जेव्हा समोर येतात तेव्हा परिवार फार डिस्टर्ब होतो. मुलाचीही तीच सिच्युएशन आहे की मुलाचेसुद्धा जर अफेअर असले तर त्यावेळेस मुलीचा परिवार डिस्टर्ब होतो. तर ह्या दोघं परिवार डिस्टर्ब न होण्यासाठी मुलां मुलाकडील मंडळींनी मुलीची सखोल चौकशी करावी. जर तिच्या दोन बहिणी, तीन बहिणी, चार बहिणी लग्नाच्या आहे, लग्न झालेलं आहे, तर त्यांच्या सासरवाडीमध्ये त्यांच्या बहिणी कशा वागतायत किंवा त्यांचे घरचे कसे आहेत याची पण चौकशी करावी. त्याच्यानंतर जर मुलीला एक, दोन, तीन, चार किती भाऊ आहेत, त्या भावांच्या बायका काय करतायत, त्या भावांची बायकोचा रिस्पॉन्स कसा आहे, या गोष्टींचा सुद्धा आढावा घेतला पाहिजे. तर मी आज आपल्याला जी माहिती दिलेली आहे ती आजकालच्या जीवनावरती आधारित आहे. तरी कृपया जर कोणाच्या जीवनावरती किंवा कोणाला असं वाटत असेल की आपल्या जीवनावरती बोललेलं आहे, तर हा एक योगायोग आहे. आपण रोज बातम्या किंवा न्यूजमार्फत ह्या गोष्टी बघत असतो, आपल्या धावपळीच्या वर्दळीत ह्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे मी माझा या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचं मन दुखवण्याचा प्रयत्न न होता आणि सावध राहा. मुलीने मुलाची पूर्ण चौकशी करा, मुलांनी मुलीची संपूर्ण चौकशी करा आणि विवाह संस्थेला असं बदनाम नको होऊ द्या. धन्यवाद.